तर तुम्ही एकच व्हिडिओमध्ये जाऊ द्या ना. हे इथं स्टॉप करते, हे स्टॉप करा, हे मग चालू होतो. तुम्ही कट केले बा अर्धे व्हिडिओ, अर्धे अर्धे शॉर्ट काढायला लागले. फोटो काढा.
तर बघा रे.
हां, बांधली का? दाखव शेयस, शेयस राखी दाखव. दीदी हात लाव. अशी नाही शेयस, अशी दाखवते, अशी अशी. हां. आता नकूची बारी. नकूला बांध. पेढा खाऊ घाल श्रेयसला.
पेढा खाऊ घाल आणि
आणि व आरतीचं ताट फिरव.
इथं बघा, पेढा घालताना.
लाव हात.
इथं बघा ना.
श्रेयस इकडं बघ.
शेव तिकडं बघ.
काय बाई, लेकराच्या फोटोचे नाटकं राहते.
लवकर करा, मला मच्छर डसताय खाली.
इकडं बघ श्रेयस. 10 रुपये दीदी. दीदीकडे बघ.
आई हळूहळू तिथे ते असंच कर राहिलं.
ए, तू काढ ग, मला मच्छर डसताय.
हां, कर स्टार्ट.
सीधा है ना?
नको हात कर. इकडं बघ.
नको, इकडं बघ, इकडं बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. वाव, नक्षूने राखी बांधली आहे. श्रेयस, तुझी राखी दाखव. हा, असं दाखवते. हा, नको, हे बघ.
नाही सांगा मग. अरे.
कार्तिक, वाकडा बसू नको, नीट बस.
नको कार्तिकला टीका पाय केवढा मारला.
मम्मी, दे हात, हात दे पिल्लू नीट.
एक गाठ मारते घे, मी नंतर बांधते.
हा, असं हे तुला थैलीची गाठ मारायची शिकवली होती ना, हे राखी बांधता येत नाही का माझ्या पोरीला अजून.
हा मग.
हा, सोड.
सोड, नको दाखव.
नंतर बांधून दे.
हा, तर आरती व पेढा खाऊ घाला ना आरती बाबा. नको, हे बघ इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. नक्ष, इकडं बघ. साक्षी,
एवढी
<laughs> पहिला तर पेढा चावा लागलाय. पेढा हळू हा, हळू.
हळूहळू हळू.
आता परत विजू नको. नक्षू, इकडं बघ.
देवा विजू देत नसते ते.
हा, इकडं बघ, इकडं इकडं. हा बाबा.
मम्मी आली का तेजस?
हा, मम्मी घरीच आहे, घरीच आहे.
मम्मी आली?
बस.
त्या दवाखान्यात गेलती का?
नाही.
काढूची बारी. काढते.
नीट हात.
इकडं बघ काढ.
काढू, इकडं बघ.
आई बाबा तिथं आहे ना?
साक्षी इकडं बघ.
काय?
मम्मी पप्पा माझे.
हा.
चाबी कुठे आहे?
नाही, बाबा नाही आहे.
आरती, चाबी कुठे आहे? नेली मम्मीनी चाबी द्यायला लावले, मला काम आहे जरा.
चहा इथंच आहे ना.
घेऊन गेले वाटतं.
आपा का ठेवायला ना.
हे लोक मला नाही सारा नाही हे सांगा त्याला.
आपाने तुमचं दिलं होतं रात्री, तर घेऊन गेले ते का सकाळी?
हा,
हा, हे लोक.
दिलं होतं का यांचं?
हळूहळू फिरव.
हा, दिलत ना, श्रेयस आलता ना.
सौ इकडं बघ कार्तिक.
इकडं बघ, इकडं बघा, इकडं बघा. कार्तिक, हा बघ बाबा ना.
अरे.
साक्षी, दिवा विजू नको देऊ, नीट बघ. इकडं बघ आता. आता एक एक ताट आहे ना, हा ती गंडा वळून घे एकदा.
ती गांडला घे बाबा. हळूच बाबा.
मेरा बरोबर नाही आहे फोटोचा.
बरं झालं, चल.
इकडं बघा रे, इकडं बघा, इकडं बघा. मला एक फोटो काढायला किती हे करावं लागू राहिले, बडबड नसते.
नक्ष इकडे ये. हे बाय, हे बाय.
नको आहे बघ, काय आहे बघ. वाव, किती भारी आहे, छान छान आहे. वाव, राखी दाखवा, राखी दाखवा.
हलवू नको कार्तिक.
अशी पण बिना थाळीचे पण फोटो काढ ना तिच्यासोबत.
काढते ना, थांबा ना. ए दीदीला पेढा खाऊ घाला. थांब दीदी, स्टॉप. 2 3 स्टार्ट. हां, आता कार्तिकचा. वाव, इकडं बघा ना रे, मग थोडंसं थोडं थोडं इकडं पण बघा ना. आता पाया पडा दीदीच्या. उभा राय वा दीदी, उभा राय.
दीदी पाया लगेच तयार झाली.
थांब शेष, थांब एक मिनिट.
थांब.
शेष कर, शेष सुपर एकदा परत. फोटो नाही आला बराबर.
वर
फ्रॉक.
तुझ्या
हा, सुखाचा रामा धर आता कार्तिक. हा कार्तिक पड.
पायाचं चिटकवून होते ते डोकं खाली आणून ना मग.
नको कुठं आहे, नको कुठं आहे,
पाय पण पाय चिटकवून होते ते.
नको. परत एकदा, परत परत. आता घे, आता आता तिघं उभा राहा. ए तिघं उभा राहा आता.
का पिक्चर कोणता का रक्षाबंधन?
दीदी उभा कर काय ना पटकन, मला आवरू दे बरं.
असं उभा राहा. उभा राहा. तू मध्ये उभा राहा.